खणखणीत ज्यानं शड्डू ठोकला हा सत्यजित पाटील आहे नागराळचा. मान मल्ल विष्णुपंत नागराळे यांच्या गावचा पोरगा. कुस्तीचा फार मोठा इतिहास असणार गाव नागराळ. चुलते अशोक नागराळ शाहूपूर तालमीचे एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवानांनी वसतात आणि त्याच्यावर लढणारा हो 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 ऋषी भाऊ तुम्ही पळताय खायच्या वाला दमलं मागणं पळू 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 पळू. आणि हा सत्यजित बरोबर लढणारा प्रताप ठाकूर आहे सांगलीचा. बोलता येत नाही, मुका पोरगा आहे. सख्खे तिघे भाऊ पैलवान आहेत, प्रताप ठाकूर, सुदेश ठाकूर आणि प्रदीप ठाकूर. आणि व्यवसाय काय तर पाणीपुरीचा. दिवसभर सांगली शहरामध्ये पाणीपुरी विकतात, संध्याकाळच्या वेळेत खांडे पाटील तालमीत व्यायाम करतात आणि गावोगावची कुस्ती मैदाने गाजवणार. असा हा ठाकूर आहे प्रताप ठाकूर. बोलता येत नाही, मुका पोरगा आहे. सुंदर अशी कुस्ती लागलेली आहे समोरच्या बाजूला. सतर्क पंच म्हणून मोठे सर उपस्थित आहेत. दस्ती वडण्याचा प्रयत्न सत्यजित पाटलाचा. गच्च तब्येत असणारा पोरगा. शबास, गेल्या गेल्या पटाला लागला आणि तिथंच कब्जा घेतला सत्यजितना. छातीचा बोजा पाठीवरती दिलेला. मैदानाला मात्र खरोखर निरव शांतता आली. शबास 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 शबास. शेखर बाबू त्या हलगेवाल्याचा एकदा विचार कराच. लय सारखं थोई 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 नाचते बघा. हिरव्या रानात जसा मोर नाचतो तसा हलगेवाला नाचतोय. शबास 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 शबास. धन्यवाद. दोन नंबरचे पैलवान सुदर्शन पटेल सांगली आणि अंकुश माने ताबडतोब आखाड्यावरती चला.
दोन नंबरची कुस्ती एकावन्न हजार रुपये इनामासाठी लालास आनंदराव मोहिते यांच्या वतीने कुस्ती आहे. कैलासवासी आनंदराव बाबुराव मोहिते यांच्या स्मरणात. एक लंगी डावावरती जो विजय मिळवणार आहे त्याला एक हजार रुपये इनाम आहे. पहिल्या तिन्ही कुस्तीमध्ये कुणीही करा, एक हजार रुपये इनाम आहे. आणि या बाजूला आखाड्यावरती आला अंकुश माने. अंकुश हात वरती कर, टाळी तरी वाजवा की टाळी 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 टाळी. एक तुफानी पोरगा महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये या सांगली जिल्ह्याला ज्यांना पदक मिळवून दिला, अनेक स्पर्धा गाजवणारा, अनेक मैदानं गाजवणारा, याच भूमीतला एक उगवता तारा आहे. आता अर्धा उघडा झालाय पूर्ण. अरे बापरे बाप, बॅक थ्रो.